वऱ्हाड्याचं ऑपरेशन करून काढलं हाड. लग्नाचा सीझन सुरू आहे. लग्नातल्या मटणावर वऱ्हाडी ताव मारताना दिसतात, पण लग्नातल्या पंक्तीत मटणावर ताव मारणं एका वऱ्हाड्याला भलतच महागात पडलंय. पंक्तीत जेवताना मटणाचं हाड घशात अडकल्यानं एका वऱ्हाड्याला चक्क हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं. त्याचं झालं असं की वऱ्हाडी इंदापुरातल्या एका लग्न समारंभाला गेला होता. लग्नानंतर तो पंक्तीत जेवायला बसला. शिजवलेल्या मांसाचा तुकडा समजून वऱ्हाडीनं चक्क हाडूकच गिळलं, पण गिळलेलं हाड गळ्यात अडकलं.
लग्नामध्ये मटणाचं जेवण मित्रांसोबत करत होता आणि त्यांनी एक मटणाचं पीस खाल्ला आणि गप्पा मारताना असं विचलित झाल्यामुळे अचानक तो <clears throat> मटणाचा अख्खा पीस हा त्याच्या घशात नकळत गेला. गेल्यानंतर त्याला तो मटणाचा पीस हाडासोबत गिळल्यामुळे अचानक त्याला तीव्र वेदना झाल्या.
शेवटी वऱ्हाड्याला मांडवातून थेट पुण्याच्या ससून रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. जवळपास सव्वा पाच सेंटीमीटरचं हाड अन्ननलिकेत अडकून बसलं होतं. डॉक्टरांसमोर ओपन सर्जरी आणि एंडोस्कोपी असे दोन पर्याय होते. डॉक्टरांनी शेवटी एंडोस्कोपी करून हाड काढलं. मांसाहारी जेवण करताना थोडी खबरदारी घेण्याचा सल्लाही डॉक्टरांनी दिलाय.
हे आपल्या संस्कृतीमध्ये एक भाग आहे, पण कोणताही अन्नपदार्थ खाताना किंवा जेवण करताना आत्ताच्या सध्याच्या पिढीमध्ये मोबाईलवरती बघणे किंवा टी व्ही बघत जेवण करणे किंवा <clears throat> in general गप्पा मारताना आपण विचलित होऊन जेवण करतो. अशा वेळेस अचानक असे जे अन्नाचे कडक भाग आहेत, जसं मटणाचं हाड म्हणा किंवा काही कडक पदार्थ असतात, ते अचानक जाऊन घशामध्ये किंवा अन्ननलिकामध्ये अडकू शकतात.